कार्यकर्ते लक्ष्मी भोयने, सुभद्रा भोयने,
वैभव, कॅमेरा खाली कर ना. सगळं झालं. या इकडे बाजूला या, बाजूला या. कॅमेरा पाठी बाजूला या.
सीताबाई कोठारे, विमल कोठारे,
रेकॉर्डिंग.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा. डॉक्टर श्रीकांत शिंदे, तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरीत लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरीत लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
श्रीकांत तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचं व देशाचं नेतृत्व करणारे श्रीकांत शिंदे, तुम आगे बढ़ो.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळकडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयाच्या त्या सम्राटाने बाण कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. ताण लावू कर्तव्याचा अन तोच विरोधी फणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, पुन्हा शिवसेना.
चला भाऊ कंपनी चला, तुमच्या ओढणे त्यांची नावं घेतो.
सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा अलके फार वाहण्या ताट मराठी कणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
थोडं इकडे या, मागे कॅमेरे.
महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
Seven seven
माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान
Mobile mobile mobile.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, जिल्हा प्रमुख, सर्व प्रवेश करणारे आमचे सर्व सहकारी महत्वाचे, आपल्या सगळ्यांचं मनापासून शिंदे साहेबांच्या वतीनं शिवसेना पक्षामध्ये आम्ही सगळेच पदाधिकारी तुमचं स्वागत करतो आणि आपल्याला एकच विनंती करतो की पुणे महानगरपालिकेची निवडणूक येते, पुणे जिल्हा परिषदेची देखील निवडणूक येते, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी संघटितपणानं साहेबांना अपेक्षित असलेली संघटना पुणे जिल्ह्यामध्ये वाढवली पाहिजे आणि ते तुम्ही वाढवा ही अपेक्षा त्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. साहेबांच्या आशीर्वादानं पुण्याचा संपर्क मंत्री स्वतः आहे, त्याच्यामुळे शासकीय समित्या असेल, एबीसी मधला निधी असेल किंवा अन्य योजनांमधला निधी असेल, हा शिवसेनेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी संपर्क मंत्री म्हणून मी तुमच्या सोबत आहे, एवढाच आपल्याला शब्द देतो. शिवसेनेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भोर तालुक्यातील तुळशी आणि बेला या सगळ्या वेगवेगळ्या तालुक्यांमधून आपण सगळे आज शिवसेना परिवारामध्ये सहभागी झाला. या सगळ्यांचं खूप अभिनंदन मी इथे करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मंत्री महोदयांनी ज्या प्रकारे आपल्या सगळ्यांना सांगितलं की भविष्यामध्ये आपल्या माध्यमाने तिकडे शिवसेना नक्कीच वाढवण्याचं काम आपण सगळे लोक करणार, एवढा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना देखील विश्वास, त्यांच्याच वरती विश्वास ठेवून आपण सगळे लोक आज शिवसेनेमध्ये आपण सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. मंत्री महोदय स्वतः पुणे जे आहे संपर्क मंत्री आहेत तिकडचे, तर आपल्याला भविष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील किंवा ज्या काही जी काही कामं असतील त्याच्यामध्ये पूर्णपणे सहकार्य करण्याचं काम मंत्री उदय सामंतजी आपल्याला करतील. तुम्हाला तुम्ही सगळे लोक शिवसेनेवरती आणि शिंदे साहेबांवरती विश्वास दाखवून शिवसेनेमध्ये सहभागी झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अहो, त्या नाशिकच्या लोकांचा सत्कार होऊ द्या ना.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही पुढे.
कोणचे?
आणि शिंदे साहेबांवर विश्वास आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठच्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्याच्यावर महायुतीचा भगवा पडवे फडकेल ही आमची पूर्ण खात्री आहे.
अ, भास्कर जाधव कुठेतरी नाराज असल्याची चर्चा रंगल्या होत्या ठाकरे गटामध्ये. काय वाटतं, कुठेतरी यापेक्षा मोठा धक्का ठाकरे गटाला भविष्यात मिळू शकतो?
ते नाराज आहेत की नाही मला माहित नाही, परंतु त्यांच्या काही स्टेटमेंट मी बघितल्या, ऐकल्या. माझ्यावर देखील त्यांनी आज टीका केलेली आहे. त्यांच्या निवृत्तीचं पण काही चर्चा सुरू झालेली आहे. पण ठीक आहे, लोकशाहीतला टीका टिप्पणी करणं हा एक भाग आहे. परंतु मला असं वाटतं की भास्करराव जाधव कोकणातले एक अनुभवी नेते आहेत, अनुभवी कुठच्या पक्षाचा त्याच्यापेक्षा अनुभवी नेते आहेत. त्यांनी अनेक वेळा निवडणुका लढवलेल्या आहेत, जिंकलेल्या आहेत. अशा नेत्यांना राजकीय निवृत्ती घेणं योग्य नाही, ही माझी देखील भावना आहे. आणि हे काय बाकीच्यांसारखं टोमणे बिमणे मारून मी सांगत नाही, जी खरी भावना आहे ती सांगितली. आणि त्यांनी माझ्यावर पण टीका केलेली आहे. आता माझ्यावर टीका करत असताना त्यांनी मातोश्रीवरचा राग माझ्यावर काढलाय, मी आपला जवळचा आहे म्हणून, मी ऐकून घेतो म्हणून. पण तो राग माझ्यावरचा नाही, ते जे जे काय मला बोललेले आहेत त्या भावना मातोश्रीबद्दलच्या आहेत आणि ते मातोश्रीवर प्रचंड नाराज आहेत, ते तुम्हीच मला सांगितलेलं आहे. आणि म्हणून तिकडे नाराजी कोणावर व्यक्त करायची, तर जवळच्या माणसावर व्यक्त करायची, जवळच्या मित्रावर व्यक्त करायची. म्हणून उदय सामंतला त्यांनी आज टार्गेट केलं.
जवळच्या मित्राचं स्वागत असेल शिवसेनेत आल्यावर.
मी अनेक वेळा सांगितलं, आज देखील सांगतो आणि खुल्या मनानं सांगतो की भास्करराव जाधव साहेबांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं तर आम्हाला सगळ्यांना आनंद होईल.
पण त्या आपल्याच काही नेत्यांनी असं म्हटलं की जेव्हा गुवाहाटीला जायचं होतं तेव्हा सुरतच्या बॉर्डरवरती पहिले पोहोचणारे नेते भास्कर जाधव होते, रामदास कदम असं
ते सुरतला पहिल्या दिवशी जे गेले त्यांना हे सगळं माहिती असेल, कारण मी नंतर गेलो.
आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आर्थिक भाषा त्रिभाषा संदर्भात एक बैठक बोलवण्यात आलेली आहे. काय एकंदरीत बैठकीमध्ये चर्चा होईल, काय सांगाल? कारण विरोध होतो.
या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका अशी आहे की हिंदीची सक्ती अनिवार्य कुठेही केलेलं नाही आणि याबाबत सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आणि त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बैठक घेत आहेत. आपण थोडं थांबलं पाहिजे, वाट बघितली पाहिजे, योग्य तो निर्णय देवेंद्रजी घेतील.
मनसे यांचा फार मोठ्या प्रमाणात विरोध सुरू झालेला आहे. म्हणणं आहे उद्या आंदोलन सुद्धा करण्यात येईल.
माझं म्हणणं, मीटिंग माननीय देवेंद्रजींनी बोलवलेली आहे. हिंदी कुठेही अनिवार्य केलेली नाही, सक्तीची केलेली नाही, हे पुन्हा एकदा मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी सांगतो.
या संदर्भात तुम्ही ठाकरेंची भेट घेतली.
सर सर सर
नाही, मी आठ दहा दिवसांना त्यांची भेट घेणारच आहे, पण ती ह्याच्यासाठी नाही, त्यांची मराठी भाषेसंदर्भातली भूमिका आम्ही सगळ्यांनी समजून घेतलेली आहे, परंतु हिंदी कुठेही अनिवार्य केलेली नाही.
सर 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 उद्या महायुती समन्वय समितीची बैठक आहे, काय नेमकं त्या बैठकीमध्ये असणार? कारण याआधी खूप महायुतीमध्ये
मी देखील समन्वय समितीमध्ये आहे. आताच मला निमंत्रण आलेलं आहे. समन्वय समितीची बैठक झाली की आम्ही सांगू की समन्वय समिती बैठकीमध्ये काय घडलं किंवा काय चर्चा झाली.
कारण महायुतीमध्ये खूप वाद काही दिवसांपूर्वी.
वादासाठी मीटिंग नाही, महायुतीची सत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेवर आणण्यासाठी ती मीटिंग.
साहेब साहेब एक फोटो काढायचा मुलाचा. ए स्वप्नील, फोटो काढ रे.